चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पांगरी बुद्रुक तालुका सिन्नर येथे विभागीय अधिकारी तथा तहसीलदार दंडाधिकारी यांच्या आदेशानुसार तसेच मार्गदर्शनाखाली मोफत शासकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराचा सिन्नर तालुक्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन तहसीलदार तथा दंडाधिकारी सिन्नर यांनी केलंय. याबाबतची अधिक माहिती पांगरी बुद्रुक येथील नागरिक यांनी दिली आहे. या शिबिरामध्ये मतदार नोंदणी, आधार कार्ड काढणं किंवा दुरुस्ती करणं, नवीन रेशन कार्ड काढणं, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी आदिवासी व भटके जाती जमातीतील लोकांना जात प्रमाणपत्रांचं वाटप इत्यादी कागदपत्रांचं मार्गदर्शन केलं जाणार आहे. चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या शिबिराचा पांगरी बुद्रुकसह सिन्नर तालुक्यातील नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार, माझे नाव भाऊसाहेब बैरागी, राहणार पांगरी बुद्रुक. सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची सूचना का बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी मौजे पांगरी बुद्रुक येथे माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली शासकीय महाशिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. ह्या शिबिराचा सर्व सिन्नर तालुक्यातील कागदपत्राविषयी वंचित नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा. शासकीय शिबिरात मिळणारे लाभ: नवीन आधार कार्ड काढणे, मतदार नोंदणी करणे, नवीन रेशन कार्ड काढणे, रेशन कार्ड विभक्त करणे, नाव वाढवणे, नाव कमी करणे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पासष्ट वर्षाच्या पुढील नागरिकांना पेन्शन चालू करणे, विधवा महिलांना पेन्शन चालू करणे, एकल्य पाल्यांना पेन्शन भत्ता चालू करणे आणि लाडकी बहीण योजनेसंबंधित आधार कार्डाची दुरुस्ती करणे, भटक्या विमुक्त जाती जमातीतील नागरिकांना जात प्रमाणपत्राचे वाटप करणे, यासह सर्व शासकीय कामं एकाच दिवसात होण्यासाठी पांगरी बुद्रुक येथे महाशिबिराचे आयोजन केले आहे. ह्या इथं सेवेसाठी आपल्या माननीय तहसीलदार साहेब, सर्व विभागाचे नायब तहसीलदार साहेब, सर्व तालुक्याचे ग्रामविकास अधिकारी साहेब, महसूल अधिकारी तलाठी साहेब, वैद्यकीय अधिकारी साहेब आपल्या प्रश्न सोडवण्यासाठी येत आहे.
आणि महत्त्वाची सूचना का गरजू नागरिकांसाठी इथे झेरॉक्स आणि अर्ज फॉर्म याची व्यवस्थासुद्धा मोफत केलेली आहे. एक रुपया बी कोणाला खर्च नाही आणि हे शिबिर संपूर्ण मोफत आहे. याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. कोणाचे रेशन कार्ड बंद पडलेले असू द्या, सर्व समस्याचं एकाच दिवशी निवारण करण्यासाठी नागरिकांनी पांगरीला यावा चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.